हॅलो, आजचा विषय आहे कृतज्ञ आणि कृतघ्न. पाहिले तर दोन वेगवेगळे शब्द आहेत, तीन अक्षरांचे शब्द आहेत, परंतु कृतज्ञ आणि कृतघ्न ह्या दोन्हीचा अर्थ जमीन आसमानासारखा आहे. आता तुम्ही म्हणाल कसं? कृतज्ञ म्हणजे एखादी गोष्ट आपल्या पडत्या काळात एखाद्या व्यक्तीने आपल्याला हेल्प केली, ती आपण लक्षात ठेवून इन फ्युचरमध्ये त्याच्याशी व्यवस्थित वागणं म्हणजे कृतज्ञता. ओके. परंतु आपली वेळ साध्य झाल्यानंतर त्या व्यक्तीचे आपण उपकार विसरणं, त्याला म्हणतात कृतज्ञता. आता तुम्हीच ठरवा की तुम्हाला काय करायचं आहे. कृतज्ञ राहिलात तर परमेश्वर, हे बघा, कुठल्याही गोष्टीमध्ये कर्म उपयोगी पडतं. आपण जे काही करतो ते आपल्याला फिरून आपल्याकडे येतं. आपण चांगलं वागलो, कर्म आपल्याकडे चांगलंच येतं. आपण वाईट वागलो, जराही कणभरही वाईट वागलो तरी ते कर्म आपल्याकडे वाईट दृष्टीने फिरून येतं. एकंदर सांगायचं काय, तर जे आपण पेरू तेच उगवतं. सो की तुम्ही काय कराल, कृतज्ञता निवडाल का कृतज्ञता निवडाल? कारण कृतज्ञता शेवटपर्यंत आपल्याला टिकवावी लागते. कृतज्ञता तुम्ही लगेच करू शकता, एवढे त्याच्यासाठी जास्त काही मेहनत घ्यायची गरज नाही आहे. मी प्रेफर करेन की तुम्ही कृतज्ञ राहा, कारण पृथ्वी ही गोल आहे. जे तुम्ही पेराल तेच उगवेल.